असं कुणी खोटं बोलत नाहीये. कदाचित त्यांच्या आणि सुप्रियाताईचं बोलणं झालं असेल, अ, त्या बाबतीतचा खुलासा सुप्रियाताईच करू शकतात. त्यांचं बोलणं झालंय की नाही झालंय त्याबाबतचं. परंतु अ, पूर्वाजी, या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार पूर्ण हे अ, पक्षाच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी देण्यात आलेले. त्यामुळं स्थानिक पातळीवरती जे आपल्याला सोयीस्कर आहे, ज्यांच्याशी अ, आपली पॉलिटिकली अलायन्स होऊ शकतं, ज्या शक्यता आहेत, पॉसिबिलिटीज आहेत, त्यांच्यासोबत करण्याचं स्वातंत्र्य हे पक्षाकडनं दिलं गेलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
परंतु हे देत असताना पक्षाच्या नेतृत्वानं सगळ्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना अ, हेच सांगितलेलं आहे की आपली पहिली प्रायोरिटी ही Mahayuti असली पाहिजे.
बरोबर
Mahayuti म्हणून आपण त्या ठिकाणी लढलं पाहिजे. परंतु काही ठिकाणी अ, स्थानिक पातळीवरती प्रत्येक पक्षातल्या नेतृत्वाला वाटतं की आपल्या जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय भेटला पाहिजे.
बरोबर आहे. हे हे सगळे मुद्दे बरोबर आहेत सूरजजी, पण मुद्दा असा आहे की हा शहराध्यक्षांनी जो दावा केलेला आहे त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रियाताईंचा हा प्रस्ताव अजितदादांकडे आलेला आहे.
अ,
त्यांनी असं नाही म्हणलेलं की त्यांच्याकडे हा प्रस्ताव आला होता सुप्रियाताईंचा. काय म्हणाले याबद्दल?
नाही, या बाबतीत अ, सुप्रियाताई किंवा अजितदादा हेच खुलासा करू शकतात. पण मला वाटतं अशा पद्धतीचा अ, प्रस्ताव अ, शक्यता नाकारता येत नाही किंवा जर आला असेल तर त्याच्यावरती वरिष्ठ पातळीवर चर्चा होईल. पण मला वाटतंय की आमची प्रायोरिटी ही Mahayuti आहे. आम्ही Mahayuti म्हणूनच अ, समोर जायची आमची तयारी आहे. अ, Mahayuti मध्ये सन्मानजनक एकमेकाचा सन्मान ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचं आमच्या नेतृत्वानं आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं असा कुणी प्रस्ताव देणं, त्या प्रस्तावावरती लगेच रिॲक्ट होणं मला वाटतं कुठंतरी अ, घाईचं ठरेल.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये काळ आणि वेळ आपल्याला सांगेल की राष्ट्रवादी Congress पक्ष त्या ठिकाणी कुठल्या पक्षासोबत अ, युती करून लढतो हे आपल्याला अलीकडच्या काळात दिसून येईल.